जयेश शेटनी घाटावरची कुठली बैल आणू दे, मैत्रीपूर्ण लढत 100% आपण मैत्रीपूर्ण ती करूया.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या खेतखालीच्या मैदानामध्ये एक चांगला असा भुंगाडोनचा गुलाल झालेला आहे. संपूर्ण माहिती देणं, आजचा नियोजन कसं काय?
आजचं नियोजन म्हणजे भुंगाला पळवायचं असं काहीच नियोजन नव्हतं, अचानक ठरला. अचानक ठरल्यामध्ये डावी उजवीला दोन्ही साईडला भुंगा पळवायचा होता, कारण की बघा दोन्ही रस्त्यामध्ये पळायला होते पटकन जोड होतो आणि शर्यती लवकरात लवकर जमते, म्हणून मी नेहमी प्रयत्न करत असतो दोन्ही रस्त्यामध्ये पळवायचा. एकच रस्ता बघून राहत नाही मी मला, कारण की दोन्ही रस्त्यामध्ये खेळायला आवडतो. कोणाकोणाचा असतं एकच रस्ता पकडून बसतात आणि लढत म्हणजे ती होत नाही. आणि आपली लढत नेहमी मैत्रीपूर्ण असते. आताही भुंगाची लढत झाली, तोही बैल डुंगीचा नंद्या मागच्या वेळेला आपल्या भुंगामध्ये पळाला होता आणि साहिल म्हात्रे हाही माझा चांगला मित्र आहे आणि त्यांचा मथुर होता. ती मैत्रीपूर्ण लढत झाली, सुंदर अशी लढत आणि दोन्ही चारही बैल सुंदर पळाली आणि आपल्याला विजय प्राप्त झाला.
आज मला वाटतं खूप चांगला बैल टाकला होता. आता मुंबई बिंजोरला त्या बैलाची चर्चा आहे. आपले दिनेश दुधकर यांचा चंदर, चंदरविषयी काय बोलाल?
बघा, <clears throat> बैलगाड्या क्षेत्रामध्ये जे जे नंदी पळतात त्या त्या नंदीबरोबर मी नेहमी बोललो, माझा भुंगा पळताना दिसेल आणि चंदरही सुंदर असा पळतो, नेहमी गुलालातला बैल आहे. आणि तेच बघून मी चंदरच्या बरोबर पैरा केला आणि आणखीन एक दुसरा एक पैरा होता माझ्या मित्रांनी करून दिलेला, पण ती गाडी जमली नाही, नाहीतर डावीलाही आज भुंगा पळताना दिसला असता.
आणि मला वाटतं मुंबई बिंजोरला पब्लिकला हल्ली दोन्ही साईडला पळणारा भुंगा, मला वाटतं आतापर्यंत त्याचा गुलालच झालेला आहे. आता काय बोलावं लागतं या गुलालाविषयी आजच्या?
बघा काय माहिती आहे का, मी मागे पण बोललो होतो, मी कुठला अमरपट्टा घेऊन आलेला नाही आहे. हारजीत हे बैलगाड्यामध्ये जेवढं मला जीत मी सहन म्हणजे मजा घेतो तेवढी हारी मला सहन होते, कारण की मी कुठं वाद घालत नाही, कुठल्या गोष्टीचा वाद क्रिएट होईल असं कधीच कृत्य करत नाही. आणि ज्या ज्या गोष्टी घडतात तिथं मी लगेच त्या गोष्टींवरती म्हणजे त्या गोष्टी तिथले ते दाबायचा प्रयत्न करतो. बैलगाडी क्षेत्रे मैत्रीपूर्ण लढत झाल्या पाहिजे, मैत्रीपूर्णच लढत केल्या पाहिजेत. आणि याच्या पुढेही येणारा ही भुंगा जेव्हा पण पळेल तर मागच्या वेळेला माझा गुलाल पडला होता, बऱ्याच गोष्टी माझ्या त्या पिरियडमध्ये घडल्या, 2-4 दिवस मलाही त्या गोष्टीचा त्रास होत होता. ज्या गोष्टी अनएक्सेप्ट म्हणजे ज्या गोष्टींचं मला वाटलं पण नव्हतं त्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडत गेल्या. आणि मी विचार केला होता आज माझ्या भुंगाचा गुलाल पडलाय, नामांकित जी जी बैलांमध्ये माझा भुंगा पळण्याचा मी विचार करतो त्यांचं मला कुठेतरी फोन टळेल किंवा त्यांचा फोन येणार नाही, पण माझा भुंगा प्रेक्षकांनी पळताना बघितला आणि मला ज्यांची अपेक्षा होती त्यांनी मला सगळ्यांनी फोन केले, पैऱ्यासाठी फोन केले. परत त्याच्यामध्ये मला जी लढत खेळायची होती त्या लढतीसाठी म्हणजे आताच्या ह्याच्यामध्ये बघा लोकांची मानसिकता अशी का एकदा पडल्यानंतर परत चान्स नाही. बघा मी ज्यांना हरवले त्यांना पण माझ्याकडून चान्स भेटेल आणि ज्यांना मला हरवलंय तेही मला बोलले. आता संदीपभाईची माझी गाडी झाली, येणाऱ्या काही दिवसात आमची परत गाडी जमेल आणि परत गाडी होईल. बघा कुठली गोष्ट कुठली बैल लपून किंवा घरी बसून ठेवणार नाही. पहिलं पळणारे आहेत त्यांची लढती होत होत राहतील आणि प्रेक्षकांना त्याचा आनंद पण घेता येतील.
एक गाडा मालक असताना ना मी बघतो ना नेहमी <clears throat> कुठल्याही प्रकारचा जल्लोष नसतो. आता आज पण भुंगाचा गुलाल झाले तरी तुमच्या अंगावर गुलाल नाही.
काय आहे, मीच येता येता परत त्याची पण गाडी होती, येता येता उशीर झाला. गुलाल मला गुलाल लावायला पण कपाळाला आवडतो आणि माझा जल्लोष नसतो. आमची जेवढी सहकारी मित्रमंडळी असतात, माझा जवळचा मित्र किरण असतो, परत आमचा नामदेव असतो, आमचा सुट्टी मेकर शुभम असतो, आमची ऋषी असतो, परत आमचा बुवा असतो, म्हणजे आमची बरेच रॉबर्ट असतो, दर्शन असतो, जेवढी आमची मंडळी आहेत त्या मंडळींचा नेहमी एकच असतो, फक्त आपण कसं विजय हो.
दादा, आज जो या खिडकालीचा मैदानाचं आयोजन झालं आपण बघितलं, काय सांगाल आयोजनाविषयी?
बघा <clears throat> ॲक्च्युली यूट्यूबमार्फत मला बोलायला म्हणजे हे होतं, कारण की बघा आयोजन सुंदर होता, पण खाली जे प्रकार होतात ना, आज माझी गाडी 2:30 वाजता गेली होती. बघा आज काळोख झाला, माझ्या दोन्ही गाड्या म्हणजे अक्षरशः खाली कोणाला बोलणं पण आजकाल बैलगाडा मालक म्हणून बोलणं पण म्हणजे कायद्याच्या पलीकडे झालं, कारण की समोरचा माणूस एवढा ॲरोगंट बोलतो किंवा एवढा पटकन काही बोलतो, विचार पण करत नाही का समोरचा व्यक्ती काय सांगतो किंवा काय काय. खाली वादही झाला, कमिटीचा पण वाद झाला, मारामारी पण झाला, पण कुठेतरी आपण सावरलं सगळ्या गोष्टी, त्या गोष्टी आपण हे करून पण लगेच मैदान पण चालू केला. पण खाली कमिटीने जरा पुढच्या वेळेला कमिटीने लक्ष द्या, खाली जास्तीत जास्त माणसं कमिटीची ठेवा, कारण की खाली खूप म्हणजे भयंकर वाद होतो. कमिटीचं जास्त लक्ष नव्हतं आज माझ्या माहितीप्रमाणे, आणि जास्त म्हणजे त्यांच्यावर मॅन पॉवर नव्हती किंवा काय त्यांचं चाललं होतं ते माहीत नव्हतं, पण जसं पाहिजे तसं खाली लक्ष नव्हतं आणि खाली काय कोणाचा कोण ऐकत नव्हतं, त्याच्यामुळे पूर्ण बिखराबिखर चालू होती खाली.
मगाशीच मी आता तुम्ही इथे यायच्या आधी एक यूट्यूबला मुलाखत बघितली जयदादांची आणि तुमची, तर सोन्या 50-50 आणि भुंगा अशी गाडी होणार आहे का नक्की?
बघा भुंगा आणि सोन्या एकच मालकाकडे पहिला उतरलेले होते आणि एकत्र एकच दावणीचा होता, त्यांच्या दावणीनंतरच माझ्या दावणीला आला. आणि जय शेटची माझी लढत होणार नाही, कारण की आपण सोन्या बैलाचा आज बैलगाडी क्षेत्रामधला तो देव आहे आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये त्या बैलाचा आपण आदर करतो, कारण की सोनारपाडचा सोन्या, मोठा लक्षा, परत बकासूर ही नामांकित देवगुणी बैल आहेत. मग त्याच्यामुळे सोन्याशी या वयात तरी मी लढत नाही करू शकत, कारण की आणि आमचे संबंध आहेत, ते लढत होणार नाही. जय शेटनी घाटावरची कुठली बैल आणू दे, मैत्रीपूर्ण लढत 100% आपण मैत्रीपूर्ण ती करूया, मजेशीर प्रेक्षकांसाठी. मस्करी मस्करीमध्ये बऱ्याचशा गोष्टी होतात, पण बघू पुढे. शेवटी मैत्रीचा ते मैत्रीचे संबंध हे लोकांपर्यंत एकमेकांवरची लढत खेळून कसे पोहोचवायचे हे आम्ही आता लढत करणाऱ्यांना दाखवतोय, कारण की आकाश शेठ आणि माझी आणि संदीपभाई आम्ही एकच ताटामध्ये खाणारे, आमचीही लढत झाली, प्रेक्षकांनी बघितली. भुंगा ज्याच्यामध्ये पळाला मागच्या वेळेला डुंगीचा लक्ष त्याची याची मथुरचा मालक आपला हा आपला कुटारलेवाला साहिल म्हात्रे हाही माझा चांगला मित्र आहे. एकत्र आम्ही बसतो उठतो, पण लढत झाली, मैत्रीपूर्ण लढत असते आणि लढत मैत्रीपूर्णच खेळली पाहिजे.
आणि बऱ्याच जणांची आता चर्चा आले, जो आपला जयश्री पाटील यांचा सोन्या याचा फेरा होणार आहे 26 जानेवारीला, तर भरपूर जण मला पण विचारतात का भुंगा असेल का त्या फेऱ्यामध्ये?
नाही, फेरा तर पडणार आहे, कारण की आपल्याला भुंगाचा फेरा नाही पाडायचा, भुंगाची शर्यत करायची. माझी इच्छा आहे का भुंगाच्या 2 शर्ती जमल्या पाहिजेत आणि दोन्ही रस्त्यामध्ये प्रेक्षकांसाठी पळला पाहिजे, तो माझी स्वतःची इच्छा आहे पब्लिकला, आणि आपण 100% ते प्रयत्न करू.
पब्लिकला. आणि आज या मैदानामध्ये आपण सांगितलं कुठेतरी आयोजनाची चूक होते, तर गाडा मालकांना आपला काय काय संदेश असेल या मैदानात?
बघा, गाडा मालकांना एकच विनंती आहे, एवढी आपली अखिल भारतीय संघटना एवढी मजबूत असताना वारंवार तुम्हाला सांगत असते का जशी गाडी टोलनाक्यावरती इकडची गाडी तिकडची गाडी तुम्ही एकत्र खाली घेऊन जा वारंवार प्रत्येक. आता बघा तुम्ही इथून घरी गेल्यानंतर आपल्या अखिल भारतीय संघटनेवरती तीच चर्चा होणार आहे, प्रत्येक वेळेला तीच चर्चा तीच चर्चा चर्चा करून करून, पण त्याच्यामध्ये परिवर्तन काय घडतंय? काहीच नाही घडत आहे. जे आहे ते आहे प्रत्येक मैदानात. बघा बॅरिगेट टोल नाका जो बसवला, टोल नाक्यावरती समोरची गाडी आपली डावीची गाडी उजवीची गाडी दोघं आल्यानंतर खाली जा, खाली एकत्र जा. आज बघा माझा मी सुट्टीला पोचलो आणि माझा बैलवाला 10 गाड्यांच्या मागे थांबलाय. तसं नका करू मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये वाद होतात. गाडी एकमेकांच्या सोबत जा आणि लवकरच सोडायचा प्रयत्न करा, कारण की तुमच्या या वागण्यामुळे आयोजकांचं पण नाव खराब होतोय, त्याचं जरा लक्ष द्या.
सकाळी मी या भुंगा डोन आलेला दाखवला, तर बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या आज पण घोटचा सर्जा आहे का मैदानामध्ये, तर ही गाडी कधी पळेल मग?
पळताना दिसेल लवकरच. आता तो कालच 3 फेरे पळालाय आणि सुंदर असे त्यांनी विजयी प्राप्त गुलालाचा मानकरी झाला आणि त्यांनाही शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये 100% ती गाडी पळताना दिसेल.
चालेल, चांगला असा.
आणि तुम्हाला तुमच्या यूट्यूब मार्फत सांगतो, बघा येणारं आयोजन जसं आता मी सांगतोय, आयोजकांना विनंती का बाबा पुढे आल्यानंतर जसं 2 इंटर ठेवतात बिनजोडच्या गाड्या आणि ते तशी सिस्टीम चालू करा, लवकरात लवकर गाडी होतील आणि वादही होणार नाही, याच्याकडे लक्ष द्या. आताच येणाऱ्या आपला ह्या 19 तारखेला पण मैदान आहे, परत 22 तारखेला ही मैदान आहे आणि 16 तारखेला आम्ही तुम्हाला सांगतो, कारण की तुमच्या यूट्यूब मार्फत जेवढे भुंगाचे फॅन आहेत मला नेहमी व्हिडिओ कॉलिंग करतात, कॉल करतात, त्यांना सगळ्यांना मी सांगतो तर 26 तारखेला आपला भुंगा पळणार आहे. तुम्ही जसे मला फोन करताय, जसं मला रोज व्हिडिओ कॉलिंग कॉल वगैरे करताय, जालना असू दे, औरंगाबाद असू दे, चाळीसगाव असू दे, खानदेश असू दे किंवा इकडे नांदेड असू दे किंवा आपला कोकण असू दे, इकडचे बरेचसे आपले भुंगाचे फॅन्स मला.